शेतकऱ्याची नागपंचमीची कहाणी. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगरीत एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लगेचच ती पिल्लं मेली. काही वेळाने नागिण आली. आपलं वारूळ पाहू लागली. तेथे वारूळ नाही आणि पिल्लही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेलं दिसलं. तसं तिच्या मनात आलं, या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फोफावतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. मग तिला असं समजलं की याची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती नागिण पोहोचली. त्या घरी बाईनं पाटावर नाग नागिण 9 नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागांना लाह्या दुर्वा वगैरे वाहिले आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. तिची ती पूजा पाहून नागिण संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे हिची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तर काय, प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून नागिणीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्याच बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिणीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. तिला फार वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. मग नागिणीने तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. मग तिने घरच्यांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं, इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नयेत, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी तिला नागिण प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.